मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. संत नामदेवांची पंढरीच्या पांडुरंगावरती एवढी भक्ती मोठी होती बघा की ज्या ज्या वेळेला संत नामदेवांना देवाच्या दर्शनाची इच्छा व्हायची बघा, पंढरीच्या पांडुरंगाची आठवण व्हायची, त्यावेळेला देव स्वतः दर्शन देत होते बघा. कारण एवढी मोठी भक्ती संत नामदेवांची होती. तर बांधवांनो, संत नामदेवांच्या जीवनामध्ये अशी एक रहस्यमय घटना घडली, त्याच पाहणार आहोत की बांधवांनो, दगडाला सुद्धा सोन्याचं व्हावंसं वाटलं होतं बघा. म्हणजे दगड सुद्धा सोन्याचा झाला होता, असा हा प्रसंग. आणि एक सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. खरी खरी ही कथा ऐकल्यानंतर भक्ती कशी करावी तर ती नामदेवासारखी भक्ती असावी बघा, एकनिष्ठ सुंदर अशी कथा आहे. तर बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाचे लाडके संत म्हणजे संत नामदेव. संत नामदेव यांचे वडील दामू शिंपी बघा, म्हणजे शिंपी घराणे, कपड्याचा व्यवसाय करत होते. वडील मोठे कपड्याचे व्यापारी होते बघा, कपडे शिवायचे बिन प्रत्येक बाजारी नेऊन ते विकायचे. संत नामदेव सुद्धा जात होते बघा बाजार कराय, पण कमी जायचे, वडील जास्त करून जायचे. पण एक दिवस संत नामदेवांच्या वडिलांना काम होतं, त्यांनी संत नामदेवांना सांगितलं की नामा, तू आज बाजाराला कपडे घेऊन जा, आजच्या दिवस मला जरा काम आहे. संत नामदेवांचे वडील आणि आई पंढरीच्या पांडुरंगांचे भक्त होत्या, सगळं घराणंच त्यांचं वारकरी संप्रदायाचे होतं म्हणायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी संत नामदेवांनी ती कपडे खांद्यावर घेतली. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर करत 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 गावानजदीकच्या छोटंसं गाव होतं, त्या ठिकाणी तो बाजार होता. बाजारामध्ये नामदेव जाऊन बसले बघा कपडे विकायला. त्यांच्या शेजारी आसपास भरपूर दुसरे व्यापारी सुद्धा होते. प्रत्येक जण वरडून आपली कपडे कशा प्रकारे आहेत, चांगले आहेत, ते ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बोलत होता. परंतु संत नामदेव काही बोलत नव्हते बघा. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल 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 असे म्हणत शांतपणे बसले होते बघा. त्यामुळे त्यांच्याकडे कुणीही येत नव्हतं बघा कपडे न्यायला, कारण बोलतच काय नव्हते. तो कपड्याचा गटलाच त्यांनी खोलला नव्हता. एवढे पंढरीच्या पांडुरंगाच्या नामामध्ये मग्न होऊन गेले बघा. संध्याकाळची वेळ झाली, नामदेवांना जाग आली बघा म्हणायची भक्तीतून. पाहतात तर काय सगळे व्यापारी उठून चाललेले, संत नामदेव तसेच बनले बघा, बसलेले बघा. आता वडिलांना घरी जाऊन सांगायचं काय, धंदा काय केलाच नाही तर त्यांना पैसे द्यायचे कुठून? संत नामदेवांच्या मनामध्ये एक प्रश्न तयार झाला बघा. शेजारी शेती होती मोकळी पडलेली. संत नामदेव त्या ठिकाणी वावरात गेले आणि मोठमोठे दगडी पडले होते बघा. सगळे गटलीतले कपडे खोलले आणि त्या प्रत्येक दगडावरती त्यांनी कपडे पांघरले बघा. म्हणजे दगडांना कपडे दिली घातले असंच केलं. आणखी एक छोटासा दगड होता मोठ्या दगडा शेजारी, त्या दगडाला सांगितलं. बांधवांनो, दगडाला आपण काय म्हणतो बघा, धोंडा म्हणतो. जुनी जी लोक आहेत, आपली आजी आजोबा, यांना विचार आपण बघा, दगडाला दगड नाही तो धोंडा आण रे असं म्हणतो. तर बांधवांनो, धोंडा हा शब्द संत नामदेवांच्या पासून पडला बघा.
संत नामदेवांनी त्या छोट्या दगडाला सुद्धा कपडे घातले बघा, म्हणजे जे कापड होतं ते टाकलं आणि त्या दगडाला सांगितलं आणि धोंडा म्हणून उच्चार केला, अहो धोंडोबा, तुमच्या समोर मी सगळ्यांना कपडे घातलेले आहेत, तुम्ही हा पुरावा आहे आणि उद्या येईल मला माझे पैसे देऊन टाका तुम्ही. बघा दगडाशी बोलू लागले महाराज आणि तिथून निघून गेला आणि त्या छोट्याशा दगडाला सांगितला धोंडीबाला, धोंडीबा तू पुरावा आहे रे बाबा मध्ये आधी, उद्या खोटं बोलू नको, बदलू नकोस, मी या सगळ्यांच्याकडून उद्या पैसे घेणार आहे, पुरावा राहायचं मध्ये आधी तू ये बघा जामीनदार, असं म्हणले बघा नामदेव. तिथून निघून गेले. पंढरीच्या पांडुरंगाकडे दर्शन घेतलं देवाचं. घरी गेल्याबरोबर वडिलांनी विचारलं, नामा आज धंदा किती झाला रे बाबा? संत नामदेवांनी सांगितलं, बाबा धंदा झालाय, परंतु पैसे माझे उद्या मिळणार आहेत. कोणाला विकली रे कपडे नामा, कपडे कोणाला विकली? अहो धोंडीबाला विकली. नामदेवांनी सांगितलं, उद्या पैसे घेऊन येणार आहे. संध्याकाळची रात्र झाली, नामदेव झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळ उठले. नामदेव म्हणले, मी धोंडीबाकडे निघालोय बाबा उधारे आणायला. आणि संत नामदेव ठिकाणी त्या ठिकाणी बघा पांडुरंग पांडुरंग करत ज्या ठिकाणी तो बाजार भरला होता त्या शेतामध्ये, म्हणजे शेताच्या बाजूला, आणि त्या शेतामध्ये दगडांना जी कपडे घातले त्या ठिकाणी संत नामदेव जाऊन बसायची घटली घेतली बघा बांधलेली सगळी घेतली आणि त्या दगडाशी बोलायला लागले, अरे बाबा मी काल तुम्हा सगळ्यांना कपडे दिली. ज्या मोठ्या दगडाला जे कपडे त्या दगडाशी बोलू लागले की माझे पैसे देऊन टाका पटकन उधारी, माझे बाबा वाट पाहतायत माझी, असे खोटं बोलू नका बाबा, वेळ लावू नका, पटापट पैसे काढा. दगडांशी बोलू लागले. अहो ते दगड काय उत्तर देणार? परंतु संत नामदेवांची एवढी भक्ती होती पांडुरंगावरती, एवढा की एक निष्ठपणा होता की एक निष्ठेने ते बोलत होते बघा दगडावरती, पैसे देऊन टाका पटापट, दगडाबरोबर बोलत होते. अहो त्या ठिकाणची सगळी लोक जमा झाली की संत नामदेव दगडाशी बोलतात, हा नामा वेडा झालाय अशी लोक म्हणायला लागले बघा. परंतु नामदेवांनी अजिबात कोणाकडे लक्ष दिलं नाही बघा. जो छोटासा दगड होता की ज्याला पुरावा म्हणून मध्ये ठेवता की तुझ्यासमोर मी कपडे दिलेत, तुला याव यावंच लागेल माझ्या बरोबर. संत नामदेवांनी बांधवांनी तो छोटासा दगड उचलला आणि तो दगड आपल्या घरी नेला बघा, घरात नेऊन ठेवला दगडाला जवळजवळ म्हणायचं. त्या ठिकाणी परत त्या दगडावरती बोलू लागले की अरे धोंडीबा खोटं कशाला बोलतो, तुझ्या समोर कपडे दिलेत बाबा, तू पुरावा आहे मध्ये आधी पैसे देऊन टाक माझे. त्या दगडाशी बोलायला लागले. त्यावेळेला सुद्धा बघा सगळी गावातील लोक त्या ठिकाणी जमा झाले. नामा वेडा झालाय, दगडाबरोबर बोलतोय आणि पैसे मागतोय दगडाला. त्या ठिकाणी कित्येक लोक म्हणजे गावातली सगळी गोळा झाली, पण संत नामदेव दगडाबरोबरच बोलत होते. आणि दगडाला काय म्हणत होते, धोंडीबा माझे पैसे देऊन टाक बाबा कालची उधारी. अहो, ही सगळी बातमी संत नामदेवांचे वडील दामू शिंपी यांना जाऊन सांगितले बाबा गावातल्या लोकांनी की तुमचा नामा दगडावर बोलतोय. ही सगळी त्या ठिकाणी आली. म्हणजे नामा असा काय बोलतोय? त्यावेळेला संत नामदेवांचे वडील म्हणले, अरे नामा, कुठे तुझा धोंडीबा? त्याची उधारी घेऊन आलाय काय तो? त्याला चहापाणी केला का? त्यावेळेला संत नामदेव म्हणले, हे काय धोंडीबा इथे, यांनीच माझी उधारी, काल मी उधार दिल्यात कपडे आणला सगळ्यांना. संत नामदेवांचे वडील रागावले, अरे नामा, दगडाला कुठं कपडे देतात का रे बाबा? आणि दगड तुझा कशी उधारी देईल? तू वेडा झालायस नामा का रे? आणि त्या भक्ता क्षणी बांधवांनो पंढरीच्या पांडुरंगाला काळजी पडली की आपल्या भक्तावर आलेला प्रसंग आहे, भक्तांनी कपडे दगडाला विकली, ते खरं व्हायचं कारण या ठिकाणी बांधवांनो देवाला काळजी पडली. नामदेवांनी सांगितलं, हा दगड म्हणजे धोंडीबा आहे, या धोंडीबाने माझे कपडे काल घेतलेले, हा धोंडीबाचं काम आहे पैसे द्यायचं. अहो एवढा एकनिष्ठपणा. दगडाशी बोलत होती. पंढरीच्या पांडुरंगाला तिकडे काळजी झाली आणि तो दगड सोन्याचा झाला त्या ठिकाणी. अहो सोन्याचा दगड झाला. एवढंच नाही तर ज्या वेळेला नामदेवांच्या वडिलांनी हातात काठी होती त्यांच्या दामू शिंपीच्या, ती काठी दगडाला लावली त्यावेळेला ती काठी सुद्धा सोन्याची झाली बघा. अहो सगळी लोक चमत्कारांनी पाहायला लागली की नामानं दगडाला हात लावला आणि दगड सोन्याचा झाला. सगळीकडे चर्चा झाली अख्ख्या गावात, हजारो लोक त्या ठिकाणी लोटली तो दगड पाहायला. हा दगड म्हणजे परिसय लोक म्हणायची. आणि बांधवांना ह्या दगड सोन्याचा ही बातमी त्या शेतकऱ्याला कळाली बघा. कारण ज्या शेतकऱ्याच्या शेतातून जो दगड आणला होता नामदेवांनी बाजारातून, बाजाराच्या कडला शेती, ज्या शेतकरी त्या शेतकऱ्याला कळाले की दगड तो सोन्याचा झालाय म्हणून तो शेतकरी धापा टाकत पळत आला तो दगड नेण्यासाठी. कारण दगडाला म्हणजे लागला छडी, तो छडी सुद्धा सोन्याच झाली, म्हणजे हातातली काठी. त्यावेळेला तो शेतकरी म्हणला, नामा हा दगड माझ्या वावरातला आहे, मला पाहिजे, तुझे किती पैसे आहेत उधारी या दगडाकडे? त्यावेळेला नामदेवांनी सांगितलं की या धोंड्याकडे माझे फक्त दोनशे रुपये आहेत. पटकन त्या शेतकऱ्यांनी दोनशे रुपये काढून नामाला दिले बघा. कारण दगड सोन्याचा झालता, स्वार्थ आलता त्याला, दगड माझ्या शेतातला आहे. आणि बांधवांनो त्या ठिकाणून तो सोन्याचा दगड तो शेतकरी घेऊन गेला. परंतु दगडाला शेतकऱ्याने हात लावून तो दगड परत दगड झाला, तो सोनं निघून गेलं. द शेतकरी ओरडायला लागला की नामा माझं पैसे फुकट गेले, तो सोन्याचा दगड नाही दगडच आहे. विचार करा बांधवांनो, एकनिष्ठपणा भक्तीचा इतका एकनिष्ठ होते संत नामदेव की आपल्या भक्तासाठी देवाला दाख तिथं चमत्कार करावा लागला, दगड्याला सोन्याचं व्हावं लागलं बघा. हा सगळी ताकद कशाची? नामदेवांच्या भक्तीची. तर बांधवांनो देव हा प्रत्येक ठिकाणी, अणुरेणूमध्ये देव आहे, प्रत्येक ठिकाणी देव नाही ती जागाच होऊ शकत नाही बघा. प्रत्यक्षात आपण बसलोय त्या ठिकाणी सुद्धा देव आहे आपल्या खाली. तर बांधवांनो अशी नामदेवांची सुंदर अशी छोटीशी कथा की दगडाला सोन्याचं व्हावं असं वाटलं. आपल्याला जर आवडले असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा. अशी म्हणजे असे चमत्कारी प्रत्येक व्हिडिओ आमचा अध्यात्माचा असतो बघा, मंदिरांचा, संतांचे चमत्कार ते आपल्यापर्यंत त्वरित पोचतील. आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.